हॅलो फ्रेंड्स, एक गुड न्यूज आहे पहा. आरोग्य सेवक भरती जी होती त्याच्यामध्ये पहा कोर्ट केस पडली होती. आता ती कोर्ट केस तर निकाली लागली आहे, डिसमिस झाली आहे. तर आता पहा इथं काय जे कोर्ट केस निकाली लागल्यानंतर जे की आता जॉईनिंगचा प्रश्न होता तो आता राहिलेला आहे. तर आता जिल्हा परिषद पालघरने त्याची सुरुवात केली आहे पहा. आणि यांची पहा डी व्हीची डेट आली आहे जिल्हा परिषद पालघर यांची. डी व्हीची डेट आहे पहा, यांनी I think सतरा तीन तेव्हा जिल्हा परिषद पालघर पदभरती दोन हजार तेवीस आरोग्य सेवक पन्नास टक्के नॉन पेसा कागदपत्र पडताळणीची पहा डेट आली आहे. तर एक मिनिट आपण हे डाउनलोड करूयात. तर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा वाजता ही काय डेट यांनी दिलेली आहे पहा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. म्हणजे आजचे सतरा दोन दिवसाचा कालावधी भेटलेला आहे पहा. खूपच लवकर हे केलेलं आहे यांनी. आता जिल्हा परिषद ज्या आहेत बाकीच्या ते पण आपण एक्सपेक्ट करू शकतो की आता याच्या पाठोपाठ लगेच जॉईनिंग यायला, म्हणजे जॉईनिंग मीन्स आपलं आधी डी व्ही होईल, ज्यांचे डी व्ही राहिलेले आहेत त्यांचे डी व्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे त्याची सुरुवात होऊन जाईल. आता ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत त्यांना जॉईनिंग येणे सुरू होऊन जाईल पहा. तर बाकीच्या जिल्हा परिषदच्या ज्या साईट्स आहेत त्या पण व्हिजिट करत राहा, जेणेकरून आपल्याला लगेच कळेल की कधी जॉईनिंग आहे, डी व्ही कोणता राहिलेला आहे, कोणता कोणाचा आहे. ज्यांचा ज्यांचा आहे त्यांनी खास करून वेबसाईट जे आहे ते व्हिजिट करत राहा, जी मेरिट लिस्टमध्ये वगैरे आहेत. आता याच्यामध्ये डॉक्युमेंट्स पहा यांनी काही दिलेले आहेत. तर हे जे डॉक्युमेंट्स आहेत जे जे आपल्याला लागू होतात ते डॉक्युमेंट्स कॅरी करणं कंपल्सरी आहे पहा. एका एक एकही डॉक्युमेंट सुटता कामा नये, जेणेकरून की तुम्ही जॉईनिंगपासून वंचित राहाल. ठीक आहे, तर बघूयात आपण याच्यानंतर कोणत्या जिल्ह्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट लागते. ठीक आहे फ्रेंड्स, ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स.